नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आजपासून आपल्याकडं फक्त पंचवीस दिवस आहेत. एका बाजूनं कृती समिती राज्य सरकारपुढं मिटिंग घेऊन, राज्य सरकारसोबत मिटिंग घेऊन ह्या ज्या मागण्या आहेत, ह्या ठोस मागण्या मागत आहे. एक तर राज्य सरकारप्रमाणे पाच चार अडीच आणि अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी. आता महाराष्ट्रातील काही कामगारांना कृती समितीनं राज्य सरकारपुढं जे काही प्रस्ताव ठेवलाय या प्रस्तावामध्ये राज्य सरकारप्रमाणे ठोस मागणी केलेली असं दाखवून द्यायलेत. आता काही लोकांना त्यांचा विश्वास आहे, परंतु काही लोकांना त्यांचं जे काही मागच्या पंचवीस वर्षातलं राजकारण हे सर्वांना माहिती, हे दाखवायचं या हे जे आहे ते दाखवायचे दात आहेत कृती समितीचे, आणि जे काही मिळवायचंय ते हे मिळवायचंय त्यांना. त्यांच्या संघटनेचे जे सभासद आहेत हे जुन्या पिढीतले सभासद आहेत, ह्यांच्या अडीच अडीच हजार रुपये त्यांना मिळवून द्यायचे, तर अडीच अडीच हजार रुपये मिळवून दे काही संघटनेचं वलय त्यांना फक्त टिकवायचंय. कृती समितीमधले जे नेते आहेत, ताटे साहेब असतील, बर्गे साहेब असतील किंवा जे कुणी असतील, रिटायर झालेले आणि जुने लोक आहेत, त्यांना पद सुटानात आणि त्यांचे जे सहकारी लोक आहेत हे ज्या त्यांच्या संघटनेत काम करणारे जुने लोक आहेत. माझं एक जुन्या लोकांना सांगणं आहे, तुमच्यासाठी कृती समिती भलतं सलतं काहीतरी मिळवून देतो मिळवून देतो असं जे दाखवत आहे, ह्या अडीच हजारामध्ये अडीच हजार अजून मिळवून दिलं म्हणजे भलतं सलतं काहीच नाही, तुमच्यावर अजून बी अन्याय आहे. पाच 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 हजार हे बरोबर करणं म्हणजे तुमच्यावरचा अन्याय दूर नाहीये. तुम्ही भ्रमात आहेत. कृती समिती तुम्हाला अजून भ्रमात ठेवायला लागली, परंतु तुम्हाला त्या गोष्टी योग्य वाटत असतील, ह्या जर गोष्टी कृती समिती करतं हे तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्हाला लकलाभ आहे. परंतु पाच हजार आणि एक हजार वाढवून काही तुमचं भलं होणार नाही. हे जे जुने नवे कर्मचारी ह्यांना तर काही मिळणारच नाही, हे जे यांना मिळणार नाही. परंतु आता काही लोकांना असं वाटतं की कृती समिती ठोस मागणी राज्य सरकारप्रमाणे करायली, काय करायली काही नाही, बघू. आता वीस तारखेला यांची मिटिंग आहे, यांच्या मिटिंगमध्ये काय निर्णय होते आपण सर्वजण बघणार आहोत. परंतु कामगार बांधवांना माझी विनंती आहे, जे काही कामगार आहेत त्यांना ज्यांना ठोस वाटतंय हे ए प्लॅन जाणार आहेत, ए प्लॅन मिळणार आहेत, तर आपण स्वागत करू यांचं ए प्लॅन. पण ह्यानं जर बी प्लॅनचा मार्ग अवलंबला, जर वीस तारखेला यांच्या मीटिंग मधून ह्या जर गोष्टी बाहेर पडल्या तर कुठं तरी नवीन कर्मचाऱ्यावर एक ते दहा आणि दहा ते वीसच्या कर्मचाऱ्यावर अन्याय आणि ह्या सिनियर लोकांवर सुद्धा अन्याय. या गोष्टीसाठी आपली सुद्धा रणनीती तयार असली पाहिजे भावांनो. आपण जे काही करतोय, ह्यांनी धोका दिल्याच्या नंतर, ह्यांनी दगाफटका केल्याच्या नंतर आपल्याला कुठंतरी स्टँड भूमिका घेऊन आपल्याला कुठंतरी संघर्ष करावा लागणार आहे. फक्त व्हॉट्सअपवर संघर्ष करून उपयोग नाही, फक्त ग्रुपवर संघर्ष करून उपयोग नाही, या कृती समितीला नुसतं नावं ठेवून उपयोग नाही, तर दुसऱ्या अँगलनं आपल्याला एकजूट करणं गरजेचं आहे. आपण जे मागतोय ना यांच्यासारखं गोलमाल करून नाही, पस्तीस प्लस सहा ठोसपणे एक्केचाळीस टक्के मागतोय. आणि ह्या एक्केचाळीस टक्क्यामध्ये तुम्हाला जाहीरपणे सांगतो, सिनियरवर अन्याय नाही, ज्युनियर अन्याय नाही, आज लागलेल्या कर्मचाऱ्यावर अन्याय नाही किंवा उद्या रिटायर होणाऱ्या कर्मचाऱ्यावर अन्याय नाही. मित्रांनो, यामध्ये राज्य सरकारनं पस्तीस टक्के जरी दिलं नाही, तीस टक्के जरी दिलं किंवा अंतिम वेळेला पंचवीस टक्के जरी दिलं, आपला ए प्लॅन जरी असला किंवा बी प्लॅन जरी असला किंवा सी प्लॅन जरी असला, याच्यामध्ये कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही. सिनियरवर होणार नाही, ज्युनियरवर होणार नाही, कुठल्याच घटकावर अन्याय होणार नाही. जर मित्रांनो पंचवीस टक्केच आपण गृहीत धरा आपल्याला दिलं राज्य सरकारनं, तर आज ज्यांचे बेसिक वीस हजार रुपये तर त्या लोकांना पाच हजार रुपये वाढणार आहेत बेसिक मध्ये, आणि त्यांची साडेसात हजार किंवा आठ हजार जवळजवळ पगार वाढू शकते. मित्रांनो, ज्यांचे बेसिक तीस हजार रुपये तर मित्रांनो यांची साडेसात हजार रुपये बेसिक मध्ये वाढून यांची तेरा हजार रुपयाजवळ पगार वाढते. आणि आज ज्यांचे चाळीस हजार रुपये बेसिक आहेत यांना दहा हजार रुपये वाढते. मित्रांनो, यांना सतरा अठरा हजार रुपयापर्यंत पगार वाढते. मित्रांनो, या गोष्टीचं आत्मचिंतन करा. आपण जे मागतोय ना हे पस्तीस प्लस सहा, याच्यामध्ये कोणाचंही नुकसान नाहीये. परंतु जे कृती समिती मागती ह्या प्लॅननं जर गेली कृती समिती तर नवीन कर्मचाऱ्याची, जुन्या कर्मचाऱ्याची सर्वांचीच वाट लागणार आहे. कारण जुन्यांना सुद्धा अडीच हजारापेक्षा जास्तीचं काहीच मिळणार नाही. त्याच्यामुळं जर कृती समितीनं दगाफटका केला तर कुठल्या तरी मार्गानं राज्य सरकारला ठोस पगारवाढ मागणं गरजेचं आहे. आणि तर दुसरा मार्ग म्हणजे हा पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के भावानं, ह्या एक्केचाळीस टक्क्यामध्ये राज्य सरकारनं जर आपल्याला पस्तीस टक्के दिलं, आपली एकजूट असेल तर देऊ बी शकते, तीस टक्के देऊ देऊ शकते, आपली एकजूट असेल तर जास्तीची पगार होऊ शकते. पण कमीत कमी जर समजा पंचवीस टक्के जरी आपल्याला मिळालं, या पंचवीस टक्केच्या माध्यमातून सुद्धा ज्येष्ठांच्या नवीनच्या सर्वांच्या पगारी समाधानकारक होऊ शकतात. त्याच्यामुळं जर समजा कृती समितीनं दगाफटका केला, कृती समितीनं कृती समितीनं दगाफटका केला, दगाफटका, आता ह्या कृती समितीनं जर दगाफटका केला तर घाबरून जाऊ नका, आपली फक्त युनिटी तयार करा. आपण मैदानात उतरलेलो. ह्यांची जी तीन तारीख आहे ना, तीन तीन सप्टेंबर, ह्यांची तीन सप्टेंबर आहे ना, ही तीन सप्टेंबर हे आत्ता जाहीर केली आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस निवेदन दिले त्याच वेळेस सांगितलेले गणेश उत्सवाच्या आधी आपण जर पगारवाढ समाधानकारक नाही दिली तर आपण काम बंद आंदोलन करणार. आणि त्याच गोष्टीची तयारी ठेवा मित्रांनो. सरळ सरळ राज्य सरकार तुम्हाला समाधानकारक देणार नाही. तुम्हाला एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस कुठं ना कुठं काहीतरी करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला समाधानकारक मिळणार नाही. आणि हे जर समाधानकारक मिळवून घ्यायचं असेल तर कुठंतरी रोखठोक भूमिका घेणं गरजेचं आहे. आता कृती समिती जी चॉकलेट दाखवायली, ह्या चॉकलेटवर किती विश्वास ठेवायचा, काय विश्वास ठेवायचा, वीस तारखेपर्यंत ठेवा. आपण वीस तारखेपर्यंत ह्यांचा काय निर्णय होतो बघू. वीस तारखेच्या नंतर आपण सुद्धा आपली तयारी ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी नुसतं व्हॉट्सअपवर बोलून जमत नाही किंवा वेगवेगळ्या प्रतिक्रिया मांडून जमत नाही, तर डेपो डेपोमध्ये एकजूट करा. आपल्याला पगार मिळवून घ्यायची असेल तर गणेश उत्सवाच्या आधीच काय करायचं ते करावं लागेल. जर समजा ह्यांचा ए प्लॅन बी प्लॅन काय जे असेल ते असेल, ह्यांचे प्लॅन आपल्याला वीस तारखेपर्यंत समजणार आहेत. ह्यांचा जर वीस तारखेपर्यंत तडजोड झाली नाही, ह्यांचा जर विषय मिटला नाही, तर मित्रांनो रोखठोकपणे राडकरच्या सोबत राहा. पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के आपण मागतोय. वीस तारखेपासून दहा पंधरा दिवस राहते. दहा पंधरा दिवसात वेतन आयोग मिळत नाही महाराजांचा. महाराजांचा विषय डिलीट झालाय. महाराज नको त्या गोष्टीचा अट्टहास करायला लागले, त्याच्यामुळे ते त्यांना तिकडे मैदानावर बसलेत ना, ते तिकडेच बसू द्या. कारण आता कुठंतरी डोक्यात घ्या, वेळ कमी राहणार आहे आणि कमी वेळात काय मिळवून घ्यायचं असेल तर सरळ सोप्या पद्धतीनं हे पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के ह्याच्यातला ए प्लॅन किंवा बी प्लॅन किंवा सी प्लॅन कुठल्याही पद्धतीनं राज्य सरकारकडे मागणी करू आणि पंचवीस टक्क्यापर्यंत मिळवून घेऊ, इतर भत्ते मिळवून घेऊ, तेच पर्याय उत्तम आहे. त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आपण राज्य सरकारला नोटीस दिलेली, आपले पंचेचाळीस दिवस गणेश उत्सवाच्या आधी होणार आहेत. आपल्याकडे वेळ आहे दोन चार दिवस, त्या वेळेत आपल्याला काय जे करायचंय ते ठोसपणे करायचंय. मित्रांनो, कृती समितीने आपल्या सोबत जर दगाफटका केला तर आपल्याला कुठंतरी संघर्ष करावा लागणार आहे. आपल्याला समाधानकारक मिळवायचं असेल तर ह्या मार्गाने मिळू शकतं. त्याच्यामुळे कुठेतरी एकजूट ठेवा मित्रांनो. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना शेअर करा. शेअर करणं गरजेचं आहे. व्हॉट्सअपवर बोलण्यापेक्षा असे व्हिडिओ महत्वाचे पुढे पाठवत राहा. जर कृती समितीने दगाफटका केला तर आपण पर्यायी मार्ग आहेत आणि आपण समाधानकारक मागणी केलेली आहे. आपण जे मागतोय पस्तीस प्लस सहा एकेचाळीस टक्के मागतोय, इतर भत्ते मागतोय, वेगवेगळ्या गोष्टीचा विचार करून मागतोय. त्याच्यामुळे मित्रांनो एकजूट ठेवा. जर कृती समितीने दगा फटका केला तर आपल्याला संघर्ष करणं आणि समाधानकारक मिळवून घेण्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. एवढंच या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.